नमस्कार मित्रांनो, मी आज चाललेलो आहे अशा अवलिया कलाकाराच्या घरी, जो फक्त फोटो पाहून छन्नी हातोड्याच्या मदतीने दगडातून देव घडवतो, म्हणजे दगडातून देवी देवतांच्या मूर्त्या घडवतो. तर मी चाललेलो आहे खाती चौक येथील रहिवासी 74 वर्षीय नामदेवराव गाताडे यांच्या घरी, जे मूर्तीतून देव घडवणारे कलावंत आहेत, कलाकार आहेत, पण खूप दुर्लक्षित आहे. त्यांच्या या कलेकडे सध्या कुणाचंही लक्ष नाही, त्यांना सरकारी मदतही मिळत नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर त्यांची व्यथा आणि कथा मांडणार आहोत. आवर्जून हा पूर्ण व्हिडिओ पहा. तर मित्रांनो, हे आहे 74 वर्षीय कलावंत, मूर्तीतून देव घडवणारे नामदेवराव गाताडे, जे सध्या तयार करतायत सिमेंटची मूर्ती राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची. त्यांच्या घरची परिस्थिती आपण पाहू शकता, अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत ते राहतात. एक छोटंसं घर आहे त्यांचं, व हीच त्यांची कार्यशाळा आहे. जर इथं जागा नसली तर ते समोर जो चौक आहे त्या रोडवर बसून आपल्या मूर्त्या घडवतात, दगडातून देव घडवतात. नमस्कार काकाजी.
नमस्कार.
किती वर्षापासून तुम्ही हे काम करताय?
20 एक वर्ष.
20 वर्ष झाले. तर यापूर्वी तुम्ही काय करत होते?
बेलदारी काम, मेसम काम.
मिस्त्रीचे काम करत होते.
हो.
आणि हे तुम्ही काम कसे शिकले मूर्त्या घडवण्याचं?
मोठ्या घरी घरी गुती धंदा. कुठं शिकायला नाही, काही नाही.
घरगुती धंदा.
आमचा वडील होता कारागीर.
हा.
त्याच्यापैकी मी निघाली. लाईना घरात मोठा होता.
अच्छा.
हो. तेव्हापासून तो भाऊ मरण पावले, मी लागलो करायला.
अच्छा, तर कुठं काम शिकले नाही?
नाही.
फक्त वडिलांना पाहून पाहून तुम्ही ही कला आत्मसात केली.
बस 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 बस.
तर हे सगळ्यात पहिले तुम्ही कुठल्या देवतेची मूर्ती बनवली होती सगळ्यात पहिले, आठवते का काही?
हो, आठवते, दहीगावची बनवली होती.
दहीगावची. कोणाची होती मूर्ती ती?
मास्तर.
म्हणजे कोण्या देवत्याची मूर्ती होती ती?
ते मारुती बुवा आणि माता माई.
पहिले मारुती आणि देवीची मूर्ती तुम्ही घडवली.
देवीची बनवली.
तर लोक का म्हणाले मूर्ती पाहून, कशी बनवली, का बनवली?
छान बनवली. मूर्ती मस्त बनवते, तेपासून तुम्हाला ऑर्डर वाढला.
अच्छा, मग ऑर्डर वाढायला लागले.
हो.
तर ऑर्डर तुम्हाला कसे भेटतात? लोक स्वतःहून भेटतात की फोन वगैरे काय करतात तुम्हाला आता?
स्वतः. स्वतः येऊन भेटते. मी काय फोन देतो, आणून देते आणि चालले जाते गपचूप.
अच्छा. हा.
मी मूर्त्याची किंमत करत नाही.
अच्छा.
जे दिलं ते घ्या बस.
म्हणजे कितीपासून मूर्त्या सुरू होत्या तुमच्याकडे?
2000 हजारापासून 10-20 हजारापर्यंत.
आणि यासाठी किती मेहनत घ्यायला लागते, किती दिवस लागते एक मूर्ती घडवण्यासाठी?
एक घडवण्यासाठी नाही म्हणलं तर छोटी मूर्ती 3000ची राहते, 4-5 दिवस राहते.
अच्छा, तर 4-5 दिवसासाठी दिवसातून किती वेळ काम करावं लागते?
दगडाची. 3-4 वेळ करायला लागते.
थोडं थोडं काम.
हो, थोडं थोडंच करायला लागते का, गोट्यावर पाणी टाकू टाकू.
अच्छा, गोट्यावर पाणी टाकू टाकू छन्नी हातोड्यानं.
हात उडून मग दुसऱ्या मूर्तीला हात.
आणि सोबत कलर पेंटिंग वगैरे सगळं होत राहत त्याच्यावर
नाही नाही, नंतर ते झाल्यानंतर.
झाल्यानंतर.
हो.
तर 4 ते 5 दिवसामध्ये 3000ची मूर्ती तयार होते.
तयार होते.
तयार होते, जास्त दिवस लागत नाही.
हो. नाही नाही नाही, लागू.
आणि मोठी मूर्ती घडवून आलात किती दिवस लागतात?
ते लागते 10 दिवस, 10-11 दिवस लागते.
10 दिवस. तर लहान मूर्ती जास्तीत जास्त कोणत्या देवत्याची बनवतात लोक?
लहान नंदी पिंड, गणपती, माऊल्या, वाघ, मोठ्या मातृबुवा, माता माय आणि बाकीच्या अशा जगन्नाथ बाबा, शंकरजी.
हा हा. आणि मोठ्यामध्ये?
म्हणजे
आणि मला सांगा नामदेवरावजी, काय हे जे मूर्ती आहे तुम्ही घडवता कसे? फक्त फोटो पाहून का तुमच्या मनात काही कल्पना राहते?
नाही नाही, मी कल्पना नाही घडवतो, आपल्याला माहितीच होऊ नाही.
अच्छा,
फोटोही आहे माझ्याजवळ, हे फोटोची आहे.
आता मी एखादा फोटो दिला, कारण हनुमानाचे भरपूर फोटो आहे, देवीचे भरपूर फोटो आहे, शंकराचे भरपूर फोटो आहे, जगन्नाथ महाराजाचे, तुकडोजी महाराजाचे, तर कोणताही फोटो दिला तुम्ही त्या प्रकारे मूर्ती बनवता का?
हो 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 बनवतो बनवतो बनवतो.
म्हणजे काहीच लागत नाही, म्हणजे विचार दुसरा होतच नाही.
नाही नाही नाही, काहीच लागत नाही.
म्हणजे जो फोटो दिला ते मूर्ती तुम्ही घडवता छन्नी हातोड्यानं.
हो हो हो, हात उडून.
तर मित्रांनो, फक्त छन्नी हातोड्याच्या मदतीनं तुम्ही नामदेवराव समोर कुठलेही फोटो ठेवा, त्या प्रकारची ते मूर्ती तुम्हाला बनवून देतात. ती सिमेंटची असो किंवा दगडाची असो, त्यांना कुठलाही फरक पडत नाही. ते आपल्या डोक्यात सामावून घेता का ते चित्र कसं करायचं म्हणून.
हो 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 हो,
आता मला सांगा, यानंतर तुमच्या घरी कोण मूर्तीचं काम करणार आहे का? तुम्ही शेवटचे आहे सध्या.
बस शेवटचं 74 चालू आहे, शेवटचं, पण कोणी करणार नाही.
मुलं बाळ
आहे मुलगा, पण ते काही नाही, ते करू शकतच नाही.
त्यांनी काम शिकलंच नाही का?
नातू आहे लागन तर पोरीचा, तो निघून जाईल.
हा, त्याला काम शिकवताय का तुम्ही?
शिकन ते शिकतो, शिकवतो, शिकते.
बरोबर. मला सांगा नामदेवरावजी, तुम्ही जे काम करता त्याच्यातून तुमचा उदरनिर्वाह, आजीविका होते का?
हो.
म्हणजे घर चालवण्याला एक पैसे भेटतात का कमी पैसे भेटतात?
नाही नाही, कमी नाही भेटत, बरोबर चालते.
चालते घर.
हो, बरोबर चालवतो. आगाऊ खर्च नाही, काही नाही. बुडीले होते नाही तसंच बस
बुडा बुडी दोघंच घरी आहे का?
करी यावं. पोरगं लागेल तर असं बंडल मारून चाललं जाते, ते पाय राल बुडेल कसं.
घरी आहे. मुलगा का काम करते?
हे मिस्त्री काम करते.
मिस्त्रीच काम करते का?
ते आपल्या पोरं नाही जाऊ शकत, दारू पेत नाही, काही नाही करत नाही, हाय काम करते, पण ती आमच्या फायद्यात नाही.
अच्छा अच्छा अच्छा. आणि किती मूर्त्या महिन्यातून तुम्हाला ऑर्डर बनवण्यासाठी येतात का? इतक्या मूर्त्या का असं म्हणजे काही विषय नाही, किती येऊ शकतात किंवा कधी येतही नाही?
नाही, हे 2-3 महिने येते, 12 महिने चालू राहायचे माझं.
हा,
एक एक राव, दोन दोन राव, सारे दिवस एक नाही एक तरी येते.
म्हणजे काही ना काही मूर्ती घडवण्यासाठी तुमच्याकडे लोक येतात.
काही ना काही नाही येते येते येते.
तर कुठकुठचे लोक येतात? जवळपासच्या गावातले का दूर दूरचे लोक येतात?
जवळपास बाबा बोटुनी, चंद्रपूरपर्यंत जाते, म्हणजे आपला नांदगाव पण, चंद्रपूरलाही जाते आपला मूर्ती.
अच्छा.
हो.
आता पण सगळ्यात दूर मूर्ती कुठे गेले तुमची, कोण्या गावाला गेले?
चंद्रपूर न इकडे आपल्या नारायणपूर.
पण मला सांगा, मूर्ती बनवण्यासाठी दगड तुम्ही कसा निवडता? दगड कुठून आणता?
दगड आणतो आम्ही वाघदरा.
वाघदरा, जी आपली याची खदान आहे, चिऱ्याची खदान आहे.
त्यातून काढून.
सध्या आहे का तिथं उपलब्ध आहे का दगड?
हाय, हाय, हाय. फोडा लागतो ते, फोडणार भेटून नाही राहिले.
अच्छा.
हो.
मग फोडणार नाही भेटत तर स्वतःच फोडता का मग?
नाही, नाही, आणतो ना मी फोडायला.
आणता.
हो.
कुठं दगड राहते तो?
बापा, मोठा एवढं.
त्या दगडाला तुम्ही मग कापता का आपल्याप्रमाणे?
कापते, छन्याने फोडून देते बरोबर काटून.
अच्छा.
हो.
आणि मला सांगा, आतापर्यंत किती मूर्त्या बनवल्या तुम्ही, अंदाज काही लक्षात असेल ना?
माणसाने काही बोलत काम नाही, ते बरोबर.
100, 200, 1000 असं काही आकडा नाही का काही?
हा, एक 200, 200, 300 झाले असतील.
झाले असेल नाही?
तशा महाग.
बरं, ते गणपती दुर्गादेवीच्या मूर्ती तुम्ही बनवता का मातीच्या?
हो, बनवू.
पहिले बनवत होते का?
पहिले बनवू. ते सोडून दिलं, 10 वर्ष झाली.
हो का?
हो.
ते काम सोडलं, ते काम तर चांगलं आहे, सीझनल काम तर.
नाही बा, बाहेर त्रास पडते मातीचा.
अच्छा, अच्छा.
आता गजानन बाबाची एवढी मूर्ती आहे.
हा.
वाघदरला.
अच्छा.
मस्त माणूस आहे ते आपसामध्ये त्याने का तिथंच मुक्काम करून टाकते.
अच्छा.
हो, मस्त मूर्ती आहे.
बरं, सगळ्यात मूर्ती कठीण कोणती राहते बनवण्यासाठी आणि सगळ्यात सोपी कोणती राहते?
सोप्या तर
म्हणजे कोण्या देवतेची मूर्ती सगळ्यात कठीण वाटते बनवण्यासाठी अशी?
कठीण
म्हणजे त्रास होते बनवताना, एकदम बारकाईनं काम करावं लागते असं.
हो, फक्त बनवायला काय एक ते माऊली नाही ते हे पार्वती, बस अशा बायाच्या मूर्ती जरा माझ्यात जाते.
अच्छा, आणि सोपी कोणती वाटते बनवण्यासाठी?
सोपी मग बाकीचं काहीच नाही वाटत.
प्रत्येक मध्ये सोपी वाटते?
हो.
म्हणजे जगन्नाथ बाबाची राव, तुकडोजी महाराजाची राव, मारुती, शंकर, गणपती, सगळं सोपं वाटते का?
काही राव मग ते. हो, शंकरजी, बस, बस, सोपं.
सगळं सोपं.
हो.
बरं, तुम्ही हे छन्नी हातोडी करता, नक्षी काम करता, कोणी मदत करते का सगळं काम एकटाच करता तुम्ही? वन मॅन शो आहे?
एकटेच. एकटाच करतो. हात जमतच नाही त्याचं दुसरं.
सगळं? हो का?
हा, हा.
तुमच्याप्रमाणेच तुम्ही काम करता का?
बस, बस, बस. पहिले फोडून घेतो.
हा.
मग बारीक काम चालू.
फोडता म्हणजे छन्नी हातोड्या
छन्नी हातोड्या लंबाला छन्न्या राहायचे पहिले.
हा.
एकदाची ही तयार झाली का मग बारीक कामाला काहीच नाही लागत.
मग हळूहळू त्याला तुम्ही नक्षीकाम करता.
बस.
पण ते नक्षीकाम करताना खूप लक्ष ठेवावं लागत असेल ना?
हो, उठूशा लागत.
समजा, नाही, समजा एखादा जास्तीचा घाव पडला, तर पूर्ण दगडच खराब होते का मग?
हो, हो. दगड नाही खराब होत, त्याला काय पुन्हा साफ करत झाला.
अच्छा.
भंगलेली मूर्ती जमणार नाही.
ती मूर्ती भंग नाही झाली पाहिजे.
नाही, नाही, नाही. ते करून शिजत द्यायला लागेल. थोडंसं तुटता येत नाही.
जशी आहे तशीच दगड त्या हिशोबानं हळूहळू छन्नी हातोडा मारायला लागतो.
बस, बस. मारायला शेवटचा.
पण मी काय म्हणतो, आता घरी कोण, फक्त पत्नी आहे?
हो.
तर पत्नी वगैरे तिची मदत होते का फक्त ते घर सांभाळते, असं तुमच्या कामात काही मदत करते, कलर वगैरे तयार करून देते, असं काही आहे का?
घर सांभाळते. नाही नाही, किती उपवास नाही, ते बन पोळ्या करायला जाते म्हणजे.
अच्छा, म्हणजे ते कामावर जाते का?
बस. काय कामावर जाते. मी यावं लक्ष बस मी यावं.
अच्छा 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 अच्छा.
सर्व बरोबर आहे.
तर अंदाजे किती कमाई होते एका मूर्तीपासून?
एका कोणा तरी 7-8 हजार 15.
हो, म्हणजे रोज काम भेटत नाही पण, नाही?
हो. रोज भेटते पण 3 महिने. आता हनुमान जयंती आहे.
हा.
आता एक महिन्यात द्यायच्या म्हणे.
अच्छा, किती मूर्त्या सध्या तुमच्याकडे ऑर्डरसाठी आहे?
माझ्याकडे 7 गेल्या, 9, 9-10 आहे.
9-10 आहे.
हो.
आणि मग 3 महिने फक्त काम भेटते, नंतर मग?
बस बस, हे आता या पारण्यापर्यंतच 9-10 आहे.
अच्छा.
नंतर भेटते पण मी घेत नाही सध्या, घेते येईन तर घेत नाही.
अच्छा, पावसाळ्यात काम नाही करत का मग?
नाही, पावसात चालू आहे की.
अच्छा, कोणी ना कोणी येत राहते.
आता आमचं येतेच, 1 2 3 येतेच कामापुरतं, ते काम नाही.
आणि सरकारी मदत काय भेटते का तुम्हाला? कधी काही फॉर्म भरला, कधी कोणी येऊन भेटलं, एवढा मोठा कलाकार आपल्या वणीमध्ये, असं काही झालं का?
काही भेटून नाही. काही काही नाही भेटून राहायला लागलं तर उलटी मदत भजनाची याची त्याची सर्व.
हो का?
मदती काही नाही, स्वतः कमवत आणि स्वतः खाता.
बरं, ते आपले पोलीस भाऊ आहे शेखर वांढरेजी, ते एक दोनदा तुमच्या घरी आले होते म्हणे मदत करण्यासाठी,
हो हो हो, मागा आलती. हो.
त्यांच्याकडून काही मदत मिळाली का?
मदत 500 रुपये मिळाले आणि कपडे दिले गेले शिलाईले, ते 500 रुपये दिले.
हा हा. म्हणजे ते फक्त एकटेच आले मदत करण्यासाठी, बाकी कोणीच नाही आलं?
नाही, दोघ जण होते.
हा, म्हणजे ते दोघंच आले होते मदत करण्यासाठी, नंतर कोणीच नाही आलं.
हो हो, ते बरोबर. नाही.
तर इतका मोठा कलावंत वणीमध्ये आहे, त्याची मदत येथील पोलीस दलातील शेखर वांढरे यांनी केली, जे स्वतः वारली पेंटिंग करतात, ते स्वतः खूप मोठे कलाकार आहेत.
हो, चक्कर वाढली.
एक कलाकाराने एका कलाकाराचं दुःख जाणलं व त्यांना येऊन ते भेटले व त्यांची ज्याप्रमाणे होईल त्याप्रमाणे मदत केली, आर्थिक रूपाने किंवा इतर वस्तूच्या रूपाने, कपड्यांच्या रूपाने. तुम्हाला सांगा काकाजी, का आता समोर का किती वर्ष काम करायचं आता असंच?
करू 1-2 वर्ष जेवपर्यंत चाललं तिथपर्यंत करू शकतो.
तर हातपाय वगैरे दुखत नाही का असे छन्नी हातोडे घेता घेता?
नाही दुखले तर आता आता काही बोलायचं काम नाही, पण आता आपला देव आपल्या हातात.
बरं, असं घडता घडताना काय तुम्हाला घडलं का देव बोलताय तुमच्यासोबत, तुम्ही मूर्ती घडवत आहे, असं काय चमत्कार वगैरे काय घडला का बनवताना?
नाही नाही, बोलत नाही. चमत्कार काही नाही, देशी तर देणार ना, पण पण घडवणं चालू आहे.
अच्छा, तर किती आनंद भेटतोय कामातून, किती कसं चांगलं वाटतंय,
बस हायच कर. मस्त हलकं वाटते. मी देवाचा मूर्ती करत राहिलो तेव्हा तर हलकंच वाटते मला.
मनात शांती राहते का?
शांती आहे, बस काहीच नाही. बस काही दुःख नाही, काही दुःख नाही वाटत.
असं काही वाटत नाही, खूप भारी पण दुःख वाटत नाही, पूर्ण दुःख तुमचं छन्नी हातोड्यामध्ये निघून जाते का?
बस बस, श्रीराम हनुमान राजस्थानचा आला.
बरं, मूर्ती बनवताना कुठला नामस्मरण करता, मंत्र जाप वगैरे करता का?
श्रीराम हनुमान.
बस तितकंच.
त्यानं बक्षीस दिलं मला.
श्रीराम हनुमान.
हो, राजस्थानवरून आला तो.
कसं का सांगा ती कहाणी काय?
फरार करायला चाल म्हणे त्या त्या आली तो राजस्थानवरून.
कोण कोण हनुमान? अच्छा.
तो चांगला होता.
हा हा.
चहा प्यायला चाल म्हणे. चहा प्यायला बाजारात नेत चपलकडे पाहिजे येते.
फुलपॅन घेऊन गेला. कपडा जो माझ्यावर कर्ज नाही काय नाही तुमच्यावर म्हणलं चुपचाप म्हणजे चप्पल फेकून दिली, थोडी फाटून गेली, नवी घेऊ आणि दुपटा.
म्हणजे
श्रीरामाचं नाव घेऊन बस बस झालं.
म्हणजे तो कोण होता तुम्हाला माहित नाही का?
नाही नाही, राजस्थानचा चांगला माणूस.
अचानकच आला का?
अचानक आला येतं.
हा.
ते मूर्ती काढता काढताच रस्त्यानं फिरला.
हा.
अरे बापरे, का मग तुमची करायची ताकद आहे का? मग का करावं म्हणलं, मग भंगार मंगार येत नाही ही कला आहे. बस झाला दंगन, बस घेऊनच गेला माझे फटफट बस.
म्हणजे तुम्हाला तो हनुमान वाटत आहे का, हनुमान आला होता म्हणून?
आम्हाला ते असं हनुमानच नव्हतो.
रामाचं नाव घे म्हणे.
श्रीराम हनुमान तेही पासून चालू आहे. 5-7 वर्ष झाली. ते बस आहे मस्त हलका आहे, सर्वच आहे. रात्री 8-9 वाजते. मूर्ती देणं माझं काम राहते. कोणाचं घेऊन बसवली नाही, पैसे बसली नाही, सब काम इमानदारी केलं.
जे काम केलं इमानदारीने केलं.
आता दररोज येते तर थांबते तर थांब, नाही तर पैसे घेऊन जा. हजार ढगा 500 देते देते.
ऍडव्हान्स लोक देतात का? देते.
हो, मागले तर देते.
आणि काम झाल्यावर पूर्ण पैसे देतात लोक?
देते.
म्हणजे कोणी असं पैसे बुडवत नाही आपल्याकडे?
नाही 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 नाही.
पूर्ण पैसे भेटतात.
पूर्ण पूर्ण.
जेवढे म्हटले तेवढे पैसे भेटतात.
बस भेटते.
तर मित्रांनो, हे आहे नामदेवरावजी गाताडे यांची कथा, यांची व्यथा तुमच्या समोर मांडली की वयाच्या 74व्या वर्षी ते अतिशय तन्मयतेने काम करतायत, देव घडवतायत, मूर्त्या घडवतायत व त्यांच्या बनवलेल्या मूर्त्या विदर्भात जागोजागी गेलेल्या आहेत. दगडापासून देव घडवणारे कलावंत आता पुष्कळ कमी उरलेले आहेत व त्यांच्या घरातली बहुतेक शेवटची पिढी आहे. त्यानंतर हे काम करणारं कोणीच राहणार नाही. त्यांच्या वडिलांपासून ते काम शिकले व आता त्यांचा मुलगा हे काम करत नाही, तो मिस्त्री काम करतो. तर मित्रांनो, अशा कलावंताची कला वाखवणं, त्यांना समोर आणणं, त्यांची स्तुती करणं, प्रशंसा करणं आपलं काम आहे. तर नामदेवरावजी गाताडे खाती चौकात राहतात. कधी तुम्ही या रस्त्याने गेला तर एकदा त्या रोडवर थांबा, एकदम चौकात थांबा. ते मूर्ती बनवताना छन्नी हातोडी मारताना तुम्हाला दिसतील. काही वेळ थांबा, त्यांची कला पहा. शक्य असेल तर मदत करा. ते म्हणजे त्यांना आर्थिक मदतीची आस नाही, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्यांना मदत करू शकता. कपड्याच्या रूपाने, आर्थिक रूपाने तुम्हाला जी वाटेल ती तुम्ही मदत करू शकता. वर शक्य असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सरकारी अधिकाऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. एक कलावंत म्हणून जे आपल्या वणीतलं भूषण आहे त्यांची काही मदत झाली पाहिजे, हीच अपेक्षा आहे. त्या अपेक्षेनेच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की इतका मोठा कलाकार वणीत आहे, त्याला स्वतःचं मार्केटिंग करता न आल्यामुळं तो आज या हलाखीच्या परिस्थितीमध्ये जगवतात, तरी पण तो खुश आहे, आनंदी आपल्या जीवनापासून. जो ते काम करतोय त्यापासून त्याला खूप आनंद मिळतोय. तर नामदेवरावजी यांची कला पाहण्यासाठी तुम्ही खाती चौकात त्यांच्या घरी येऊ शकता. इथं मूर्त्या ठेवलेल्या आहेत, एकदा अवश्य भेट द्या व येता जाता खाती चौकात थांबा. नामदेवरावजी तुम्हाला दिवसाच्या वेळेस मूर्त्या घडवताना दिसतील.